कितीही पटीचा पोहणारा असला तरी पाण्याशी खेळ नको असं म्हटलं जातं. पण अलीकडं रीलच्या वेडापायी अनेक तरुण नको ते धाडस करतात. अनेक घटनांमध्ये धाडस जीवावर बेतल्याचंही पाहायला मिळालं. असाच एक आणखीन प्रकार समोर आलाय. एक तरुण जोरदार वाहणाऱ्या धबधब्यामध्ये पोहण्याच्या प्रयत्नात वाहून गेला. त्या तरुणाचा मृतदेह 4 दिवसांनी सापडलाय. सविस्तर बातमी पाहण्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. रविवारी रायगडवर ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. या पावसानं तेथील धबधब्यांनी रौद्ररूप धारण केलं होतं. आपण या घटनेचे व्हिडिओ पाहिले असालच. या दरम्यान रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या रायगडवाडी गावातील एक तरुण मित्रासह टकमक टोकाच्या खाली कोसळणाऱ्या धबधब्यावर पोहण्यास गेला होता. पाण्याचा अंदाज न आल्यानं तो तरुण वाहून गेला. मनोज खोपकर असे या तरुणाचं नाव आहे. मनोज खोपकर आपल्या मित्रासह टकमक टोकाच्या खाली कोसळणाऱ्या धबधब्यावर पोहण्यास गेला. त्याला पाण्याचा अंदाज न आल्यानं तो तरुण वाहून गेला. तेव्हा NDRFच्या पथकाकडून मनोज खोपकरचा शोध सुरू होता. 4 दिवसानंतर मनोजचा मृतदेह आढळून आला. यामुळं शोधमोहीम आता थांबवण्यात आली आहे. दरम्यान या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.